नमस्कार. आज चैत्रकृष्ण सप्तमी शके 1937 सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. महानगरपालिकेला तब्बल 3 वेळा जाहिराती देऊन देखील स्त्रीरोगतज्ञ तसंच भूलतज्ञ मिळेना. राष्ट्रीय मतदार यादा शुद्धीकरणासाठी उद्या विशेष मोहिमेचं आयोजन आणि नियोजित उपवन फेस्टिवलवरून सर्वसाधारण सभेत गदारोळ. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
राष्ट्रीय मतदार याद्या शुद्धीकरण आणि प्रमाणीकरण कार्यक्रम सध्या राबवला जात असून या कार्यक्रमाअंतर्गत मतदारांचे छायाचित्र, मतदार ओळखपत्रातील माहिती आणि आधार कार्डामधील माहिती यांची योग्य ती सांगड घालणं आणि त्याचं प्रमाणीकरण केलं जाणार आहे. काल एका पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाअंतर्गत छायाचित्रासह मतदार यादीतील मतदाराचं नाव, वय अशा विविध तपशिलांची दुरुस्ती करणं, एकाच मतदाराचं नाव एकापेक्षा जास्त ठिकाणी असल्यास अधिकची नावं वगळणं, ओळखपत्रातील चुका दुरुस्त करणं, छायाचित्रासह मतदार यादीतील छायाचित्रांची संख्या 100% पूर्ण करणं, मतदाराचा आधार क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक तसंच ईमेल मतदार यादीत समाविष्ट केला जाणार आहे. ही सर्व माहिती मतदार नोंदणी अधिकार सल्ल्यावरून केली जाणार आहे. या कार्यक्रमासाठी उद्या एक विशेष मोहीम राबवली जाणार आहे. सर्व मतदान केंद्रांवर ही विशेष मोहीम राबवली जाणार आहे. जिल्ह्यातील 18 विधानसभा मतदारसंघामध्ये 5492 मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्ह्यातील 18 विधानसभा मतदारसंघात 60,50,186 मतदार असून या सर्वांसाठी ही मोहीम राबवली जाणार असल्याचं सांगितलं जातं.
SLK माइन्सच्या 3 संचालकांविरोधात खोटं आमिष दाखवून 1.25 कोटींची फसवणूक करण्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. SLK mines कंपनीचे कासिम अन्सारी, युसुफ सिद्दीकी आणि वाशिम शेख यांनी विष्णुनगर भागात SLK माइन्सचं एक कार्यालय सुरू केलं आणि आपल्या कंपनीत गुंतवणूकदार आणल्यास 6,000 ते 7,000 रुपये कमिशन देण्याचं आमिष दाखवत मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक जमा केली. गुंतवणूक करणाऱ्यांना 3-4 महिन्यानंतर कोणतंही कमिशन दिलं नाही आणि गुंतवणूक केलेली रक्कम देखील परत केली नाही. या कंपनीमध्ये गुंतवणूक केलेल्या 6 गुंतवणूकदारांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केल्यानंतर SLK माइन्सच्या 3 संचालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जावेद कासमान यांनी 26 लाख, नूरजहा मेमन 5 लाख, बदिमा कासमनी 1 लाख, फिरोज मेमन 2.5 लाख, हरकमलजीत सैनी 47.25 लाख तर शमसुद्दीन शेख यांची 35 लाखांची फसवणूक SLK माइन्सनं केली आहे. उपवन इथल्या नियोजित फेस्टिवल्सवरून सर्वसाधारण सभेत काल बराच गदारोळ झाला. उपवन येथील 22 एकर जागेत एका फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं असून कोणतीही परवानगी न घेता सुरू असलेले रस्ते तयार करण्याचं काम स्थानिक नगरसेवकानं आक्षेप घेतल्यानं थांबवण्यात आलंय. यावरून सर्वसाधारण सभेत हा गदारोळ झाला. स्थानिक नगरसेविका तेजस्विनी चव्हाण यांनी आक्षेप घेतल्यानंतर हे काम थांबवण्यात आल्याचं प्रशासनातर्फे स्पष्ट करण्यात आलं. या प्रश्नावर विरोधकांनी जोरदार आवाज उठवला. स्थायी समितीचे माजी सभापती सुधाकर चव्हाण यांच्या पुढाकारानं गेल्या वर्षी याच ठिकाणी उपवन फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं होतं. पण आता याच ठिकाणी सेना नेत्याच्या वाढदिवसानिमित्तानं आयोजित केल्या जात असलेल्या कार्यक्रमाला विरोध सुरू झालाय. ठाणे महानगरपालिकेला तब्बल 3 वेळा जाहिराती देऊन देखील स्त्रीरोगतज्ञ आणि भूलतज्ञ मिळत नसल्याचं उघड झालंय. ठाणे महानगरपालिकेची 5 प्रसूतिगृह, 25 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि कळव्यामध्ये मोठं रुग्णालय आहे. कोपरी, वर्तकनगर, मुंब्रा, शिवाजीनगर आणि बाळकुम या प्रसूतिगृहांपैकी एकाही ठिकाणी निवासी वैद्यकीय अधिकारी आणि भूलतज्ञ नसल्याचं काल सर्वसाधारण सभेत उघड झालं. कोपरी प्रसूतिगृहातून पाठवलेल्या गर्भवतीचं बाळ मृत झाल्यानं हा वाद सुरू झाला होता. यावर पालिकेचे मुख्य आरोग्य अधिकारी RT केंद्रे यांनी रुग्णालयात काम करण्यासाठी स्त्रीरोगतज्ञ आणि भूलतज्ञ मिळत नसल्याचं स्पष्ट केलं. 3 वेळा जाहिराती देऊन देखील प्रतिसाद मिळाला नाही. ठाण्यातील जवळपास 350 रुग्णालयांना ईमेलद्वारे विनवणी करण्यात आली, त्यामुळं आता करायचं काय असा प्रश्न निर्माण झाल्याचं त्यांनी सांगितलं. पालिका स्त्रीरोग तज्ज्ञाला 5,000 तर भूलतज्ञाला अवघे 2,000 रुपये मानधन देते. एवढ्या कमी मानधनात डॉक्टर काम करायलाच तयार नसल्याचं सांगण्यात आलं.
ठाण्याच्या प्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे टुरिस्ट टॅक्सी विशेष तपासणी मोहीम राबवली जाते आहे. ही मोहीम येत्या 25 एप्रिलपर्यंत राबवली जाणार आहे. या मोहिमेत वाहनांचे कर, विमा, योग्यता प्रमाणपत्र, परवाना, वायू प्रदूषण प्रमाणपत्र, नोंदणी प्रमाणपत्र, चालकाचं अनुज्ञप्ती आणि बॅच यांची तपासणी केली जाणार आहे. तसंच 9 वर्ष वयोमर्यादेपेक्षा जास्त कालावधीत चालवल्या जाणाऱ्या टुरिस्ट टॅक्सी जप्त केल्या जाणार आहेत. टुरिस्ट टॅक्सीचा चालक आणि मालकांनी आपल्या वाहनांची सर्व कागदपत्र मूळ प्रतींसह सोबत ठेवावी असं आवाहन प्रादेशिक परिवहन विभागानं केलं आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा. Jaipuri jewellery exhibition cum sale, 50% बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी. फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंटजवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
सर्वोच्च न्यायालयानं कायदा रद्द केल्यानंतर देखील ठाण्यामध्ये सामाजिक संकेतस्थळावर केलेल्या टिप्पणीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माहिती तंत्रज्ञान कायद्यातील कलम 66 अ हे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरील हल्ला असल्याचं सांगत सर्वोच्च न्यायालयानं हे कलम रद्द केलं होतं. पण असं असताना देखील राबोडी पोलिसांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत फेसबुकवर केलेल्या अश्लील टिप्पणीबाबत गोकुळनगरमध्ये राहणाऱ्या निलेश मयेकर यांच्यावर याच कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांना छेडलं असता रद्द केलेल्या कलमाचं परिपत्रक अद्याप आमच्याकडे आलं नसल्याचं सांगण्यात आलं. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना अशा परिपत्रकाची गरज नसून इंटरनेटवर ही माहिती उपलब्ध असल्याचं सांगितलं. तर आता नव्या कलमाखाली गुन्हा दाखल करण्याचा पोलिसांचा प्रयत्न सुरू आहे.
ठाण्यातील कोपरी भागात एका जुन्या इमारतीचा काही भाग कोसळून 2 टेम्पोवर पडला. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. कोपरीतील पारशीवाडीमध्ये तळ अधिक 2 मजले असलेल्या एका जुन्या इमारतीचा काही भाग काल रात्री पडला. हा भाग या इमारतीजवळच उभ्या करून ठेवलेल्या 2-3 चाकी टेम्पोवर पडला. रात्रीची वेळ असल्यामुळं आणि इमारत बरीच जुनी असल्यानं तिथे कोणीही वास्तव्य करत नव्हतं, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकानं धोकादायक असलेला काही भाग आणि राडारोडा तिथून त्वरित हलवला. ठाण्यातील 81 वर्षाच्या एका ज्येष्ठ नागरिकानं हृदयविकारावर अत्याधुनिक यंत्र ठाणेकरांसाठी उपलब्ध करून दिलं असून त्यांनी स्वतः संशोधित केलेलं रसोवेद हे औषध हृदयविकारावर रामबाण उपाय ठरलाय. ठाण्याच्या पूर्व भागात राहणारे हेमचंद्र मथुरे हे उद्योजक आहेत. त्यांना वयाच्या 60व्या वर्षी हृदयविकाराचा सौम्य झटका आला होता आणि त्यांना बायपास शस्त्रक्रिया करावी लागली. यामध्ये त्यांचा जीव वाचला, पण यासाठी त्यांना लाखो रुपये मोजावे लागले. याशिवाय ॲसिडिटी सारखे विकार मागे लागल्यामुळं जगणंच नकोसं झालं. एखाद्या गरिबावर असा प्रसंग आला तर त्याच्या उपचाराचं काय, असा विचार मनात येऊन त्यांनी जर्मनीहून 3D कार्डिओव्हॅस्क्युलर कार्टोग्राफी हे मशीन आणलं आणि त्यात काही सुधारणा केल्या. स्वतः नैसर्गिक उपचार पद्धतीवर प्रावीण्य मिळवून हजारो हृदयविकारी रुग्णांना बरं करण्याचे प्रयत्न केले. हृदयविकार तज्ज्ञाकडे गेल्यावर विविध तपासण्या सांगितल्या जातात, तसंच खर्चिक उपचार पद्धतीनं रुग्णासह त्याचे नातेवाईक मेटाकुटीस येतात. याशिवाय होणारा मानसिक त्रास वेगळाच असतो. पण मथुरे यांच्याकडे अल्प खर्चात तपासणी केल्यावर त्यांनी स्वतः तयार केलेल्या आयुर्वेदिक औषधामुळं कुठल्याही शस्त्रक्रियेविना हृदयविकारावर नियंत्रण मिळवता येतं, असा हेमचंद्र मथुरे यांचा दावा आहे. लोक अदालतीच्या माध्यमातून सामान्य माणसांना न्याय मिळत आहे, असं प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती NM Jamdar यांनी ठाण्यात बोलताना केलं आहे. ठाणे जिल्हा आणि सत्र न्यायालयामध्ये आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय लोक अदालतीचं उद्घाटन न्यायमूर्ती NM Jamdar यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. न्यायालयातील प्रलंबित दावे सामंजस्यानं निकाली काढण्यासाठी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन केलं जातं. या लोक अदालतींना नागरिकांचा मोठाच प्रतिसाद मिळतोय. हजारो प्रकरणं सहजच निकाली निघत असल्यामुळं वेळ आणि पैशाची बचत होते आणि विशेष म्हणजे यासाठी कोणतंही शुल्क आकारलं जात नाही, असं न्यायमूर्ती NM Jamdar यांनी सांगितलं. तर ठाण्याचे मुख्य जिल्हा आणि सत्र न्यायाधीश RR Gandhi यांनी राज्यात 19 लाखांपेक्षा जास्त प्रकरणं महालोक अदालतींच्या माध्यमातून निकाली काढण्यात आल्याची माहिती यावेळी दिली.